श्री क्षेत्र शिरढोण येथे परमपूज्य महंत बाबा रामगिरी महाराज यांची पुण्यतिथी साजरी. दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रम, भाविकांच्या अलोट गर्दी. श्री क्षेत्र शिरढोण येथे सोमवारी परमपूज्य महंत ब्रह्मलीन बाबा रामगिरी गुरु हरिगिरी महाराज यांची पुण्यतिथी विविध धार्मिक कार्यक्रमांनी मठाधिपती महंत प्रभाकर गिरी महाराज यांच्या नेतृत्वाखाली साजरी करण्यात आली. भक्तगण, ग्रामस्थ मंडळ शिरढोण व मुंबईकर ग्रामस्थांनी दिवसभर धार्मिक कार्यक्रमांचे नियोजन केले. कोरेगाव शहरापासून अवघ्या तीन किलोमीटर अंतरावर असलेल्या श्री क्षेत्र शिरढोण येथे वसना नदीकाठी श्री कुंडोमंकाळ देवस्थान असून तेथे परमपूज्य महंत बाबा रामगिरी गुरु हरिगिरी महाराज यांचे पावन वास्तव्य होते. त्यांनी या परिसराचा आणि मंदिर परिसराचा जीर्णोद्धार केला आहे. त्यांची महती मोठी असून असंख्य लोकांना त्यांनी आधार दिला होता. त्यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामस्थांनी विविध क्षेत्रामध्ये प्रगतीपथावर वाटचाल केलेली आहे. दरवर्षी श्री क्षेत्र शिरढोण येथे परमपूज्य महंत बाबा रामगिरी गुरु हरिगिरी महाराज यांच्या पुण्यतिथी उत्सव सोमवारी पुण्यतिथी साजरी करण्यात आली. तत्पूर्वी रविवारी रात्री नऊ वाजता जांब बुद्रुक येथील भजनी मंडळाचे भजन व जागर कार्यक्रम झाला. सोमवारी सकाळी नऊ वाजता शिरढोण गावातून मिरवणूक काढण्यात आली. दहा वाजता शिरढोण व जरेवाडी भजनी मंडळाचा भजनाचा कार्यक्रम झाला. सकाळी साडे अकरा वाजता परमपूज्य महंत बाबा रामगिरी महाराज यांच्या समाधीस अभिषेक करण्यात आल्यावर पुष्पवृष्टी करण्यात आली. त्यानंतर आरती झाली. आरतीनंतर महाप्रसादाचा कार्यक्रम झाला. परमपूज्य सद्गुरू रामगिरी महाराज यांचा जन्म एकोणीसशे एकवीस साली पंढरपूरजवळील वाखरी गावात झाला. त्यांचे पूर्वाश्रमीचे नाव रामचंद्र पांडुरंग शेळके असे होते. मंगळवेढ्यातील जावळे कुटुंबियांनी त्यांचा लहानपणापासून सांभाळ केला. पंधरा वर्षे ते मंगळवेढ्यात वास्तव्यास होते. तेथून त्यांनी सोलापूरच्या तालमीत पैलवानकीचे धडे गिरवले. काही काळ क्रांतिसिंह नाना पाटील यांच्यासमवेत त्यांनी प्रतिसरकारमध्ये काम केले. त्यानंतर त्यांना अध्यात्माविषयी आवड निर्माण झाली. त्यांनी सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यात असलेल्या सीतामाईच्या डोंगरावर कुळकजाई येथे दहा वर्षे कट कठोर तपश्चर्या केली. त्यानंतर त्यांना दत्त महाराजांनी स्वप्नात येऊन आशीर्वाद दे देत भक्ता, तू आता शिरढोण येथे जा, तेथील कुंडोमंकाळ देवस्थानमध्ये आपली सेवा कर असा दृष्टांत दिला. त्यानुसार ते एकोणीसशे पासष्ट साली शिरढोण येथे आले. त्यांनी कुंडोमंकाळ देवस्थान येथे सेवा तपश्चर्या केली. दोन हजार सात सालापर्यंत त्यांचे तेथे वास्तव्य होते. अनेक चमत्कार पाहून ग्रामस्थ, भाविक आणि भक्तांनी त्यांना अक्षरशः डोक्यावर घेतले. त्यांनी शिरढोण गावच्या विकासासाठी अमूल्य योगदान दिले. शिरढोण येथेच त्यांनी समाधी घेतली. आज त्यांच्या आशीर्वादाने महंत सद्गुरू परमपूज्य प्रभाकरगिरी महाराज हे मठाधिपती म्हणून शिरढोण येथे श्री कुंडोमंकाळ देवस्थानमध्ये विराजमान आहेत. एकूणच शिरढोण येथे सद्गुरू परमपूज्य रामगिरी बाबा यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली. त्यास भाविक भक्तांची मोठी गर्दी होती.
Kaviraj Pandit, Saptatara news, Koregaon.
Trip होऊ शकते घरगुती. आणि इथं भगवंत प्रत्यक्ष तुमचे महाकालेश्वर, महाकालेश्वर म्हणजे उज्जैन महाकालेश्वर, आणि ते इथं कुंडामध्ये प्रकट रूपाने तुमच्या इथं उत्पन्न झाले, प्रकट झाले. आणि यांच्यासारखं दर्शन आणि या ठिकाणी महंत रामगिरीजी महाराज यांच्यासारखे तपस्वी महान संत आणि असा हा त्रिवेणी संगम या ठिकाणी प्रभाकर गिरीजी महाराज त्यांची आतापर्यंत बरेच दिवस झालं वर्षे सेवा करत आहेत. आणि अशा ठिकाणी हा सर्व तुम्ही जमलेला आहात. अतिशय सोमवारचा पवित्र अतिशय पुण्यकारक असा दिवस या ठिकाणी आहे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मनापासून भजन करा, नामातच भगवंत आहे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरनाथ भगवान की जय, ज्ञानेश्वर माऊली महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, जय रामगिरी महाराज की जय, कुंडो महाकालेश्वर महाराज की जय, महंत प्रभाकरजी महाराज की जय. जय ज्ञानेश्वरीचा नववा ओळी क्रमांक दोनशे अठ्ठ्याऐंशी. जो मज होय अनन्य शरण, त्याचे मी निवारीन जन्म मरण, या लागी शरणागता शरण्य मीची एकू. असे कोण म्हणतं? प्रत्यक्ष भगवान परमेश्वर परमात्मा श्रीकृष्ण म्हणतात. जो करण्याची कलियुगामध्ये आवश्यकता नाही. योग याग विधी येणे नव्हे सिद्धी. प्रत्यक्ष भगवंतांनी सांगितलेलं आहे की तुम्ही क्षणभंगूर जीवन आपलं आहे. योग याग असं वर्ष वर्ष दहा दहा वर्ष तपश्चर्य, दहा दहा हजार वर्ष तपश्चर्य करत होती लोक. कधी करत होती? सत्ययुगात, द्वापार युग, त्रेतायुगामध्ये, कलियुगामध्ये नाही.
आशा क्लेशापासून तडी तोडी गोपाशा हंबे सगळा चंदुलियाशा नराचा लिंगाला परवंदलेशा जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी जय तारक चंदनी जय देवी जय जय देव जय देव जय कुंडराया आगा तुंगा तुझी भक्तावर माया जय देव जय संकट धावा भक्त करते तत्काळ रिपूते शरण तुझ होते.
येईन तोंडा कळेना, तोंडा कळेना, तोंडा कळेना.
या सुखा देव वेढावला.